चौथी गोष्ट, चौथं रहस्य, चौथा नियम जो हे जीवन आनंदी, सात्विक आणि मन शांती भरपूर देईल. जसे वरती एक चंद्रगुप्त बसलेत बसलेत ना, जे आपण प्रत्येक गोष्टी केलेले जे आहेत चित्रगुप्त, वरती एक चित्रगुप्त बसलेत, चंद्रगुप्त होऊन गेले, चित्रगुप्त आहेत, जे काय करतात, आपण केलेल्या प्रत्येक कृतीचं, आपण केलेल्या प्रत्येक कर्माचं, आपण केलेल्या प्रत्येक गोष्टीचं, आपण घेतलेल्या श्वासाचं सुद्धा चित्र गुप्त करतात, चित्र काढतात, फोटो काढतात. तिथे स्माईल प्लीज म्हणण्याची गरज नाहीये, तिथे स्माईल प्लीज म्हणण्याची गरज नाही, कारण ते तुम्हाला दिले जात नाही, ते तुमच्याकडून करून घेतलं जातं. जसं वरती चित्रगुप्त होता, तो चित्रगुप्त हे खातं, हे डिपार्टमेंट परमेश्वराने मागच्या काही वर्षात बंद करून टाकलं. काय होतं, लोड खूप वाढला ना, लोकसंख्या भरपूर वाढली, मग एकावरती एवढे डिपार्टमेंट देणं सहज शक्य होत नाही. मग काय केलं त्यांनी, परमेश्वराने ईश्वराने अशी एक व्यवस्था बनवली, इथून पुढे जेवढी लोकं जन्माला येतील त्यांच्यामध्ये एक सिस्टीम ॲड करून ठेवली, त्यांच्यामध्ये प्रत्येकामध्ये एक स्वतःचा त्यांचा त्यांचा चित्रगुप्त तयार केला, जो सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत आणि झोपल्यानंतर सुद्धा जेवढ्या जेवढ्या कृती करतो, क्रिया करतो, या सर्व कृतींचं क्रियांचं चित्र गुप्त करत असतो. चित्र काढणार आणि गुप्त करून ठेवणार. काय करणार? चित्र काढून ठेवणार, चित्र संकलित करतात. आपण केलेल्या प्रत्येक कर्माची चित्र काढतात, फोटो काढतात. दैनंदिन जीवनामध्ये आपण पाहतो, एखादी गोष्ट, एखादी घटना एखाद्या व्यक्तीच्या जीवनामध्ये घडली तर तो परमेश्वराला लगेच म्हणतो. काय म्हणतो? हे देवा, हे ऐसे कैसे केले, हे देवा, हे असे कसे केले, जे आयुष्यभर नको म्हटलं तीच गोष्ट कशी दिली, जे आयुष्यभर दुसऱ्याचं पाहिलं वाचलं ती गोष्ट माझ्या पदरात कशी टाकली. देव वरून सांगतात, त्यासाठी कान उघडे ठेवा. देव सांगतात, हे तुझ्या आयुष्यात का आलंय हे तुझ्या चित्रगुप्तला विचार, कारण आमच्यातला चित्रगुप्त आता डिपार्टमेंट बंद केलेला आहे, हे तुमच्याकडे आहे आता. हे चित्रगुप्तला विचार तुझ्या, जो तुझ्या आतमध्ये आम्ही सिस्टीम ती फीचर्स ॲड करून दिलेले आहेत. आपल्याला वाटतं आपण जे मोबाईल वगैरे वापरतो हे सगळे फोटो डिलीट केले, व्हिडिओ डिलीट केल्या म्हणजे सगळं डिलीट झालं. असे भरपूर ॲडव्हान्स ॲप्स आहेत जे मोबाईल सुरू घेतल्यापासून आत्तापर्यंत जेवढे जेवढे फोटो काढले आणि जे डिलीट केले ते पुन्हा माघारी घेता येतात.
जे जे रेकॉर्ड तुम्ही मिटवण्याचा प्रयत्न केलेला आहे ते सगळं पुन्हा तयार करता येते. असे फीचर्स असलेले मोबाईल आहेत. असे फीचर्स आपल्या आतमध्ये पण ईश्वराने ॲड करून दिलेले आहेत. तू आणि तुझा चित्रगुप्त. हे जे म्हणतो ना, हे देवा हे असं कसं केलं, माझ्या जीवनामध्ये ही घटना कशी घडली, हा व्यक्ती मला असं कसं काय बोलला, माझ्या हातून हे असं कसं काय झालं. येरवडा जेलमध्ये, तिहार जेलमध्ये हे जेवढे जेवढे कैदी आहेत, या कैद्यांना ज्यावेळेस तुम्ही विचारता, ह्यांची ज्यावेळेस तुम्ही गोष्टी ऐकता, घटना ऐकता, भरपूर लोकांकडून असं ऐकायला भेटतं, आयुष्यभर ज्या गोष्टी आम्हाला कधीच वाटल्या नाहीत आम्ही करेल, आयुष्यभर ज्या ज्या गोष्टी आम्हाला नको होत्या अशा गोष्टी कळत नकळत आमच्या हातून झाल्या. ह्या गोष्टी आमच्या हातून कधी होतील हे आम्हाला कधी वाटलंही नाही, अशा गोष्टी आमच्याकडून झाल्या. आम्ही अजूनही विचार करतो, ही कृती, ही गोष्ट, ही घटना ही माझ्यासोबत कशी घडली, ही माझ्या हातून कशी झाली, हे मी स्वतःच केली पण कशी केली माहीत नाही. मग ते तुमच्या आतल्या चित्रगुप्तला विचार, हे कशी केली. हे चित्रगुप्त तुम्हाला सांगेल, सकाळी उठल्यानंतर सकाळी उठल्यानंतर तुम्ही जे वर्तमानपत्र वाचता, या वर्तमानपत्रात अशा भरपूर घटना तुम्ही वाचता ज्याचा तुमचा काहीही संबंध नाही, ज्या गोष्टी तुम्हाला नको आहेत, ज्याच्यापासून तुम्हाला काहीही फायदा नाही, जे निरर्थक आहेत, ज्याला अर्थ नाही, तुमच्या उपयोगाच्या नाहीत म्हणजे निरर्थक आहे, तुम्हाला समजत नाहीत, तुमच्या कामाचे नाहीत म्हणजे निरर्थक आहे. चोरी झाली, रेप झाला, खून झालं, मारामारी झाल्या, मर्डर झाले, बायको पळून गेली, नवऱ्याने फास घेतला, मुलगी पळून गेली, त्याचा डिवोर्स झाला, त्या हिरोच्या बायकोने त्याच्याकडे बघितलं, त्या हिरोने या पिक्चरला नाकार दिला, ह्या दोन हिरोनी मिळून त्या हिरोला त्रास दिला, हे एवढं मोठं घर आहे जे पडून गेलं, दोन मुलं पुरात वाहून गेली. या जे छोट्या छोट्या गोष्टी ज्याची आपल्याला गरज नाही, जे नको आहे आपल्याला, अशा आपण रोज वाचत असतो. संध्याकाळ झाली की तुमच्या टेलिव्हिजनवरती, टी व्हीवरती वेगवेगळ्या सिरियल सुरू होतात, मालिका सुरू होतात. त्या मालिकामधून दाखवलं जातं तुम्हाला त्यांच्या घरामध्ये कसे भांडण सुरू आहेत. सासू अशी म्हटली की सून अशी म्हणणार, सून अशी म्हटली की ननंद अशी म्हणणार, नवरा येऊन मारणार, बायको अशी करणार, हे करणार, ते करणार. जे तुम्हाला तुमच्या घरामध्ये नको आहे ते तुम्ही दुसऱ्यांच्या घरामध्ये पाहताय.
जे तुम्हाला नकोय ते पाहताय दुसऱ्यांच्या घरामध्ये. बाजारातून येत आहात, रस्त्यामध्ये दोघांचे दोन तरुण आहेत, त्यांची फायटिंग सुरू झाली. जे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये नकोय पण तुम्ही मजा घेता, तिथं उभं बघत बसता. एखादा दारुडा चाललेला आहे, तो वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये शिव्या देत चाललेला असतो, ओरडत चाललेला असतो, गोंधळ करत असतो, जो तुम्हाला तुमच्या आयुष्यात नको आहे पण तुम्ही ते पाहत असता रस घेऊन. सकाळी उठले की समोर मोबाईल स्क्रोल करायला सुरू, फेसबुक सुरू, सोशल मीडियावरती ॲपवरती वेगवेगळ्या, जे तुम्हाला नको आहे ते तुम्ही त्यात पाहता असता. ज्याचा तुम्हाला गरजच नाही आहे, जे तुमच्यासाठी निरर्थक आहे, ज्याचा तुमच्या आयुष्यात काहीच अर्थ नाही, पण तुम्ही ते पाहता, त्याच्यामध्ये तुमचा तुम्ही टाइम वेस्ट करताय, इन्व्हेस्ट करताय, तुम्ही त्याला वेळ देताय. आणि हे सर्वांची चित्र कॅच केले जातात. हे सर्व चित्र तुमच्या आतल्या कप्प्यामध्ये ठेवले जातात. आणि ज्यावेळेस हे हँग होतं त्यावेळेस ते सगळे बाहेर येतात आणि त्या पद्धतीने तुमच्याकडून क्रिया होतात त्या. कारण हा सर्व कचरा आहे जो तुम्ही साठवताय, आतल्या कप्प्यामध्ये ठेवताय, जो बाहेर येणार. तुकाराम महाराज खूप छान सांगतात. आज सकाळी बसल्यानंतर त्यांचे एक वचन सहज लक्षात आलं, निंदकाचे घर असावे शेजारी. हे निंदकाचे घर का शेजारी असावे असे तुकाराम महाराज म्हणले असतील, याच्यावर विचार केला तर त्याचं उत्तर भेटलं. निंदकाचे घर आपल्या शेजारी का असावं? तर निंदकाचं घर आपल्या शेजारी यासाठी असावं की आपले दुःख वाटून घ्यावे. मग आपले दुःख निंदक शेजारचे कसे वाटून घेतील? आपलीच निंदा करणारे आपले दुःख कसे वाटून घेतील? आपला ताण, आपला भार कसा मोकळा करतील? करतील, कळत न कळत करतील. ते असे करतील, ज्यावेळेस एखाद्या घरामध्ये गोंधळ सुरू आहे, भांडण सुरू आहे, अनावश्यक गोष्टी घडत आहेत आणि तुम्ही त्या गोष्टीची निंदा करताय, त्या गोष्टीबद्दल चर्चा करताय, त्या गोष्टीला वेळ देताय, तुमचा हा जो वेळ आहे तो तिथे तुम्ही घालवताय, तुमचा जो टाइम आहे तो तिथे इन्व्हेस्ट करताय तुम्ही. समजा वळीने चार घरं आहेत आणि पहिल्या घरामध्ये जाळ लागला, पहिल्या घरामध्ये जाळ लागला, भीषण मोठा जाळ लागला. दुसऱ्या घरामध्ये जाळ लागेल का नाही? लागेल. का? कारण त्या घरामध्ये सुद्धा जळणाऱ्या वस्तू आहेत. तिसऱ्या घरामध्ये सुद्धा जळणाऱ्या वस्तू आहेत, चौथ्या घरामध्ये सुद्धा जळणाऱ्या वस्तू आहेत. पाचवं घर जळलंच नाही. का जळलं नाही? ते पत्रेच होतं आणि त्यामध्ये काहीच जळण्यासारखं नव्हतं. असं कोणतंच साहित्य नव्हतं जे आगीला खेचून घेईल, ज्याला आग पकडेल.
त्यामुळे ते जळलंच नाही. आपण ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीची निंदा करतो, एखाद्या व्यक्तीबद्दल ज्यावेळेस आपण मागे चर्चा करतो, एखाद्याच्या आयुष्यात ज्यावेळेस आपण गरज नसताना अनावश्यक नस अनावश्यक ते वेळेस डोकावतो, अशा वेळेस आपण कळत न कळत आपल्या अंतःकरणामध्ये, मनामध्ये, जीवनामध्ये, आयुष्यामध्ये त्या गोष्टीसाठी, त्या घटनेसाठी जागा निर्माण करत असतो. आपण काय करत असतो? जागा निर्माण करतो. आणि ज्या व्यक्तीची आपण निंदा करत आहोत त्या व्यक्तीचे भांडण असतील, गोंधळ असेल, त्याची एक ऊर्जा तयार झालेली असते. आणि तुमच्या आतून एवढी तीव्रता असते, एवढे कळकळत तुम्ही निंदा करत असता, एवढी मजा घेऊन तुम्ही निंदा करत असता, एवढी खतरनाक जागा निर्माण केलेली असते तुम्ही, ती ऊर्जा तुमच्याकडे यावं लागते. जागा निर्माण करून नाही थांबत तुम्ही, दरवाजे उघडे करता, या स्वागत आहे, या स्वागत आहे. त्यांच्यावरचा जो भार आहे, तो ताण आहे, तो कमी होतो, ती ऊर्जा कमी होते आणि ती ऊर्जा तुमच्या घरामध्ये येते, तुमच्या अंतःकरणामध्ये, तुमच्या जागेमध्ये येते, तुमच्या आयुष्यामध्ये येते, तुमच्या भविष्यामध्ये येते. म्हणून तुकाराम महाराज सांगत असतील असं मला वाटतं. शेजाऱ्यावरील जो ताण आहे तो ताण कमी करण्यासाठी, आपल्या घरावर असलेला ताण कमी करण्यासाठी निंदक त्यांच्यावर ओढून घेतील. म्हणून निंदकाचे घर असावे शेजारी. काही जीवनामध्ये अनावश्यक घटना असतात, गोष्टी असतात, अनावश्यक, मोकाट. अशा घटनांना, अशा गोष्टींना आधार देऊ नका. या गोष्टींना आधार पाहिजे असतो, तुम्ही यांना आधार देता आणि ते तुमच्या आजूबाजूला, तुमच्या आसपास नंतर अशा फिरत असतात, कारण तुम्ही त्यांना आधार देता. चार दिवस दारामध्ये पाणी भरून ठेवा आणि एखादी चपाती तिथे ठेवा. गा गल्लीतले जे मोकाट कुत्रे आहेत, जे प्राणी आहेत, ते तिथे येऊन थांबतील. इथं चपाती खायला भेटते, इथं पाणी भेटतं, इथं आपल्याला चारा भेटतोय. तुम्ही रोज सकाळी दहा वाजता ठेवा, चार आठ दहा दिवस गेले, त्यांच्या लक्षात येईल नित्य नियमाने इथून आपल्याला चारा भेटतोय, इथून आपल्याला आहार भेटतोय. नऊ वाजता ठेवत असाल ना, ते साडेआठलाच तिथे येऊन बसतील, आठला येऊन बसतील. आणि तिथून पुढे ही मोकाट कुत्री, ही जनावरी, हे प्राणी, हे पक्षी, त्यांना तुमच्यापासून चारा भेटतोय, खाद्य भेटतंय, ऊर्जा भेटते, ते तुमच्या आसपास थांबतील, तुमचं घर सोडून जाणार नाहीत. अनावश्यक गोष्टी यांना जर तुम्ही आधार दिला तर या गोष्टीसुद्धा तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये अवतीभोवती फिरतील.
याची त्याची निंदा करून तुम्ही टाइम वेस्ट करू नका. त्या व्यक्तीचं ओझं कमी होतंय, ते तुम्ही ओझं वाढवून घेताय, तुमच्यावर ओझं घेताय, त्याच्यासाठी ती मदत आहे. तुम्ही निंदा करू नका म्हणजे तुम्ही खूप पुण्याचं काम करताय नाही सांगत. तुम्ही निंदा करून त्याच्यासाठी सत्कर्म आहे. जर तुमची कोणी निंदा करत असेल तर खुश व्हा, अजून कराल सांगा का, तुमचं ताण कमी होतं, तुमचं ओझं कमी होतं. जाऊ द्या, हलके व्हा, मोकळे व्हा. कचरा असा निचरा होऊन जातोय, निघून जातोय. आपलं डन, आपली डील कोणासोबत आहे? आपल्या चित्रगुप्त सोबत आहे. तुम्ही ज्या गोष्टी करता, ज्या कृती करता, तुम्हाला जरी कळत न कळत माहीत नसेल, चित्रगुप्त लिहून ठेवतो व्यवस्थित, फोटो मारून ठेवतो, संदर्भसहित स्पष्टीकरण, त्याच पद्धतीनं फोटोसहित स्पष्टीकरण हे भोगावं लागणार आहे तुम्हाला. इतरांची निंदा करण्यात, अनावश्यक गोष्टीला आधार देण्यात स्वतःची ऊर्जा खर्च करू नका, स्वतःचा टाइम संपवू नका. जीवन खूप छोटंसं आहे, ते मोठं करून आनंदाने जगायचं आपल्याला. हा हे चौथं रहस्य.